sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Devgad तालुका बौद्धजन सेवा संघाच्यावतीने धम्म निर्धार रॅलीचे आयोजन देवगड कॉलेज नाका ते तहसीलदार कार्यालयापर्यंत काढण्यात आले. यावेळी बुद्धगया महाविहार कायदा रद्द करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा विविध घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी तहसीलदार रमेश पवार यांना निवेदन देण्यात आले.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हा सन एकोणीसशे एकोणपन्नास चा बीटी ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नास चा बीटी ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार ताब्यात मिळालाच पाहिजे. महाबोधी महाविहार ताब्यात मिळालाच पाहिजे. जय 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 भीम, जय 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 भीम.
सर्वांना या ठिकाणी विनंती राहील की आमच्या या धम्मनिर्धार रॅलीचे जे स्वयंसेवक आहेत.
संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. धन्यवाद.
Thank you.
निवेदन दिलं. अं, राष्ट्रपती साहेबांना दिलेलं आहे. अं, बिहार, उत्तर प्रदेशचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री असे आम्ही पाच निवेदन दिलेले आहे. हे निवेदन असं आहे, त्या निवेदनाचा महत्त्वाचा गाभा जो आहे, एकोणीसशे एकोणपन्नासचा जो महाबोधी विहार ज्याच्या.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.